paul Dmello सरांचं की म्हणे Jahangir art गॅलरीमध्ये प्रदर्शन लागलेलं आहे. एक वसईकर म्हणून मला साहजिकच अभिमान आहे आणि आज ही वसई harit vasai या कुंचल्यांच्या माध्यमातून डिमेलो सरांनी जपलेली आहे. वसईच्या गाडीनं बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली आली मुंबईची केळेवाली.
ही वैभवशाली जो वारसा जो आहे आपल्या वसईचा, त्यामध्ये त्यांची कलात्मक जी स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
वसईचा. नमस्कार मित्रांनो, koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि मी आहे ninad patil आणि आज मी आहे मुंबईतल्या काळाघोडा परिसरातील Jahangir art गॅलरीमध्ये. Jahangir art गॅलरी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे इथे जर तुम्हाला एखाद्या चित्रांचं प्रदर्शन भरवायचं असेल तर तुम्हाला किमान 20 वर्षांची बुकिंग लागते. आता माझा शेजारी असलेला सुनील डिमेलो जो वटार गावात राहतो, एक चांगला यूट्यूबर प्रसिद्ध आहे. कालच मला त्यांनी एक लिंक पाठवली आणि paul Dmello सरांचं की म्हणे Jahangir art गॅलरीमध्ये प्रदर्शन लागलेलं आहे. एक वसईकर म्हणून मला साहजिकच अभिमान आहे आणि आज डिमेलो सर माझ्यासोबत आहेत. म्हणजे हल्ली प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आले, महागडे मोबाईल आले, एखाद्या डेस्टिनेशनचा आपण झटकन फोटो काढू शकतो, पण नक्की ही वसई त्यांना चित्रात का बंदिस्त करावीशी वाटली हे आपण जाणून घेऊया. सर, आज सगळ्यांकडे महागडे मोबाईल आले, कॅमेरे आले आणि हे सगळं त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून बंदिस्त करत असताना तुम्हाला या तुमच्या कुंजल्यामध्ये बंदिस्त करावीशी का वाटली?
कसं असतं की लहानपणापासूनचे जे मेमरीज आहेत, लहानपणी जे काही अनुभवलेले आहेत, म्हणजे प्रसंग जे आहेत ते आत्ताच्या पिढीला माहीत नाही, आत्ताच्या जनरेशनला माहीत नाही आणि ती कुठेतरी एक मनात खंत होती. एक चित्रकार म्हणून मला असं वाटतं की ती आपण आपली जी पूर्वीची जी वसई आहे ती वसई, ते कल्चर, ते जे कल्चर आहे ते कुठेतरी माझ्या चित्रामध्ये येऊन पिढीला, पुढच्या पिढीला कळावं. आपल्या वसईचा संपूर्ण असा वैभवशाली वारसा जो आहे तो वारसा लोकांना आत्ताच्या पिढीला कळावा, तो थोडाफार प्रयत्न मी माझ्या कुंचलातून केलेला आहे.
मित्रांनो, या फोटोमध्ये तुम्हाला हा जो दूधवाला दिसतोय, म्हणजे एकेकाळी मुंबईमध्ये दूध वसईतून आणलं जातं. मी अगदी ह्या दालनामध्ये आल्यानंतर 90च्या दशकामध्ये आमच्या वसईला वेड लावलेले विल्यम अथाई, गुलाबाच्या फुलाला त्यांची कॅसेट होती आणि पर्टिक्युलर प्रत्येक फोटो जवळ त्या चित्रानंतर गेल्यानंतर माझ्या मनात कुठलं तरी गाणं गुणगुण होतं, तो रहाट दिसतोय. मग त्यामध्ये एक लोकगीत आहे आमचं, उठमाल्या राटा लागे पाणी जाऊन दे. म्हणजे मला वाटतं आहे जर बॅकग्राऊंड असताना जर अजून मजा आली असती, पण सर हे सगळं बघितल्यानंतर खूप बरं वाटलं आणि मला सगळ्या वसईकरांना विनंती करावीशी वाटते की आज हरित वसईसाठी फ्रान्सिस दिब्रेटो पासून तर आस्था काय सगळेजण लढा देत आहेत, पण आज ही वसई हरित वसई या कुंचल्यांच्या माध्यमातून डिमेलो सरांनी जपलेली आहे. आता त्यांच्याकडूनच आपण या चित्रांची माहिती जाणून घेऊया. सर, ह्या चित्राविषयी काय सांगाल तुम्ही मला?
ह्या चित्रामध्ये मला असं दाखवायचं आहे की पूर्वी, आता नळाचे पाणी आलेलं आहे, बरोबर आहे.
बरोबर, हो,
आम्ही तेव्हा विहिरीतून पाणी काढायचो अक्षरशः आणि घरी आणून ठेवायचो. पिण्याचं पाणी जे होतं ते विहिरीतून, म्हणजे ग्रामपंचायतीचे जे विहिरी होत्या त्या विहिरीतून आमच्या आई बहिणी अशा पाणी घेऊन यायच्या. हे जे व्हील जे आहे हे व्हील सिम्बॉलिक आहे. हे व्हील जे आहे घेऊन येत असायचे आणि ते कुठे आजच्या पिढीला माहीत नाही.
बरोबर.
ते जे त्यांनी जे काही श्रम केलेले आहे ते त्यांना माहीत नाही आणि म्हणून ते मी माझ्या या चित्रातून व्यक्त केलेलं आहे. नुसतं तेच नाही तर त्या पद्धतीने बैलगाडी सुद्धा आहे. ती बैलगाडीतूनच सुद्धा जे वाहनाचे जे साधन होतं ते बैलगाडी होते. आता सगळ्यांकडे गाड्या आल्या आहेत, टू व्हीलर आले, फोर व्हीलर आले, पण तेव्हा ते तसं काही उपलब्ध नव्हतं.
गाड्या आल्या.
त्यांना भरपूर कष्ट करून त्यांनी ते केलेलं आहे. म्हणून व्यवस्थित आणि जो वैभवशाली वारसा जो आहे तो असा लोकांना ज्ञात व्हावा हा माझा छोटासा प्रयत्न आहे.
आता ह्या चित्रामध्ये एक आजी वांगी काढताना दिसत आहेत आणि हे काय काढलेलं आहे तुम्ही?
ह्याचा एक आठवण सांगतो तुम्हाला की आम्ही लहान असताना याची जी उंची असेल म्हणजे झाडाची, म्हणजे आपला जे वांग्याची झाड जे असतात ते एवढे साधारणतः 3-4 फुटापर्यंतच असतात. आणि तेव्हा आम्ही लहान होतो आणि ते लहानामध्ये जाऊन त्या अखंड त्या याच्यामध्ये झाडामध्ये जाऊन ते वांगी तोडायचो. तो जो काही म्हणजे गच्चपणा जो आहे तो गच्चपणा मला या चित्रामध्ये दाखवायचा होता. आणि आई हे त्यांचे रिप्रेझेंटेशन त्यांनी दाखवलंय आणि ते मार्केटमध्ये बाबा घेऊन चाललेले आहे. आणि हे जे आहे हे हरित वसई जी आहे यांना पाणी याचं जे म्हणजे वांग्याची जी लागवड आहे त्यांच्यासाठी जी मेहनत आहे ती मेहनत आणि त्यांच्यासाठी जे जगण्यासाठी त्यांना जे पाणी लागतं ते आमच्या रहाडाच्या माळेमधून मिळत होतं, म्हणून ती माळ मी मोठी अशी दाखवली.
तर मित्रांनो, ही भाजीवाली दिसते तुम्हाला वसईची, जी मुंबईत आणली जायची. आजही वसईतून फुलं आमच्या दादर मार्केटला येतात. मला पांडू हवालदार चित्रपटातलं एक गीत आठवतं, इकडे केळे दिसत नाही, पण त्या पांडू हवालदार चित्रपटात एक गाणं होतं, वसईच्या गाडीनं बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली आली मुंबईची केळेवाली. ती केळेवाली जरी मुंबईची असली तरी ती वसईतून केळी घेत होती. आणि ह्या खऱ्या अर्थानं आज ही भाजी, आणि भाजी म्हटलं तर म्हणजे जो चोखांदळ ग्राहक असतो तो वसईची केळी आणि वसईच्या फुलावर खूप सारा डिपेंड असतो. अजून बघूया सरांच्या कुंचलातले पटकारे.
हो. चला, ही हे वाडा संस्कृती म्हणजे आजही मोजके वाडे आमच्या वसईमध्ये उरलेले आहेत. आता हे कुठल्या आहेत काका सांगू शकाल तुम्ही?
मी सांगू शकतो, कारण मी ऑन the spot म्हणजे त्या जागेवर बसून केलेले चित्र आहे आणि या प्रत्येक चित्राची एक वेगवेगळी आठवण आहे.
हो. हो.
कसं आहे की मी जेव्हा तिकडे बसतो काम करायला तेव्हा ते म्हणतात, तुम्ही कुठून आला आणि हे कशाला करताय? कारण आजच्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, आपण फोटो पण काढू शकतो, पण हे नक्की तुम्ही इकडे एवढ्या उन्हात बसून तुम्ही हे करण्याचं प्रयोजन काय?
हो. बरोबर.
याचं प्रयोजन असं असतं की आपल्याला जे काही दृश्य दिसतं ते दृश्य आपण चित्र त्रिमिती म्हणजे थ्री डायमेन्शनचं जे चित्र आहे ते चित्र आपण दोन डायमेन्शन मध्ये म्हणजे एका प्रतलामध्ये आपण ते करत असतो आणि त्याची जी काही चेहरे त्याच्यामध्ये जे काही गोष्टी आहेत त्या आपल्याला एका फ्रेममध्ये बंदिस्त करायच्या असतात.
हो. हो.
आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्वाचं असतं की टाइम लिमिट, कारण प्रत्येक वेळी असं असतं की आपल्याला जो लाईट असतो तो लाईट चेंज होतो.
चेंज होत राहतो.
कारण मी जेव्हा ड्रॉइंग करत असताना जो लाईट असतो तो लाईट मला जेव्हा मी पेंटिंग करत असतो ना तोच लाईट राहील असं तर नाही, अशी कधीच असं होत नाही. त्यामुळे तो लाईट फिक्स करणं आणि परत आपल्या त्या चित्रामध्ये उमटवणं हे फार मोठी कसब आहे आणि ते चॅलेंज आहे आणि म्हणून आम्ही लँडस्केप करत असतो. ते ह्याच्यामध्ये आता तुम्ही बघितलं तर सगळ्यांकडे मार्बलचे, ग्रॅनाइटचे असे बंगले आहेत, परंतु ही जी ही वैभवशाली जो वारसा जो आहे आपल्या वसईचा, त्यामध्ये त्यांची कलात्मक जी स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. वसईचा.
या चित्रात तुम्ही बघितलं असाल तर पूर्ण इकडे लाईट नाहीये, पण तो हा लाईट मागून इकडे येतोय, हा दिसतोय.
हो.
त्याच्यामध्ये कसं दिसतं, त्यामुळे हा टोटली जे डायमेन्शन जे आहे म्हणजे प्रतल, ज्याला आपण मराठीमध्ये प्रतल म्हणतो, ते प्रतल म्हणजे पुढचं मागचं अजून त्याच्या मागचं बॅकग्राऊंड फोरग्राऊंड ही जी आहे ही या पद्धतीने मी याच्यामध्ये एकत्र या चौकोनी प्रतलामध्ये ती बंदिस्त केलेली आहे. हे जेव्हा मी केलं तेव्हा एक जुनं घर म्हणून मी केलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये पण वेगवेगळे शेड अँड लाईट्स हे वापरून मी हे पेंटिंग केलं. ह्या चित्रामध्ये मी बघितलं तर ते थोडासा रस्टी फील आहे, थोडासा जुना फील आहे, तो मुद्दाम मी तसा ठेवलेला आहे.
बरोबर.
मला तो पिवळा कलर एकदम फ्रेश दाखवता आला असता माझ्या इतर पेंटिंग सारखा, परंतु तो तिकडे दाखवला नाही. ती जी जुनी अँटिक जे लुक आहे, जे जुनं जुनं जे लुक आहे त्याचा जो कुठे स्ट्रक्चर जे खराब झालेलं आहे, कुठला कलर निघालेला आहे, त्या अशा पद्धतीने त्याचे जे बारकावे आहेत ते मी याच्यामध्ये रेखाटले आहेत. इथून लाईट सोर्स आहे, तो लाईटचा इफेक्ट पण तो तुम्हाला इकडे क्लिअरली दिसेल. त्याच्यामुळे कसं आहे की ओव्हरऑल चित्रामध्ये तुम्हाला त्याची जुनाटपणाचा जो फील आहे तो फील तुम्हाला इकडे पाहायला मिळेल.
मित्रांनो, घरं जरी जुनाट असली पण हे सगळे तुम्हाला 2-3 दरवाजे दिसतात, ही सगळं एकत्र कुटुंब पद्धती असल्याची सगळी दिशादर्शक आहे. म्हणजे आजही तुम्ही वसई भागात आला, आमच्या वाघोली भागात आला तर काही अर्धे वाडे तुटलेले आहेत आणि अर्धी कॉन्क्रीटची घरं झालेली आहेत. म्हणजे कलाकार खऱ्या अर्थानं संवेदनशील असतो. जे देखे न रवी ते देखे कवी असं म्हटलं जातं, पण ह्या कलाकाराकडे कला देखील आहे आणि एका कवीचं मन देखील आहे. म्हणजे त्यांनी म्हटलं की हे ते संवेदनेने त्यांनी बनवलेलं आहे. आणि शंकराचार्यांची समाधी असलेलं निर्मळमधील मंदिर आणि वसई किल्ल्याचंही चित्रण इथे केलेलं आढळतंय. अगदी आजी दुसऱ्या दिवशीच्या बाजाराची तयारी करत असताना या चित्रात आपल्याला दिसत आहे.
ही आपण तिथे एक
वसई किल्ल्यातील दर्या बुरुज. मला वाटतं निर्मळमधलं सोळेश्वराच्या ठिकाणावरून काढलेलं आहे तैलचित्र.
अरे मला अरे
आणि ही वाडा संस्कृती म्हणता येईल वसईतली. आजी आजोबा अगदी शेतातून आलेले आहेत.
थोडे काढून थोडी वर.